राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष पवार यांच्या नावाने एस पी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन जुनी मिल कंपाऊंड येथे राष्ट्रवादी भवन कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांच्या वतीने करण्यात आले होते. प्रारंभी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस स्पर्धेतील पालकांच्या शुभहस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, संतोष भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिसर दणाणून गेला होता. पहिल्या वर्षी स्पर्धेच्या घोषणेनंतर विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक यांचा स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. शहरातील चौदा शाळेतील एकूण पंचवीस विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. यामध्ये हिंगुलांबिका शाळा, राज मेमोरियल शाळा, सेंट थॉमस शाळा, द्वारकाताई देशपांडे शाळा, सोनामाता विद्यालय, सुधा मराठी विद्यालय, रामदास नसाई इप्पा कायल विद्यालय यांच्यासह इतर शाळांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक मोहन होनमाने यांनी काम पाहिलं. व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, उदय कीर्ती अर्बन बँकेचे चेअरमन उदय माने, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, सहकार सेल विभाग अध्यक्ष भास्कर अडकी, मोहन होनमाने, बाळासाहेब बिडकर, मनसेचे ज्येष्ठ नेते सुभाष माने, ओबीसी सेल विभाग अध्यक्ष अनिल छत्रबंद, वैद्यकीय मदत कक्ष बसवराज कोळी, प्रज्ञासागर गायकवाड, दत्तात्रय बनसोडे, कार्याध्यक्ष प्रतीक बालशंकर यांची उपस्थिती होती. यंदाचा संतोष पवार वक्तृत्व स्पर्धेचा मानकरी हिंगुल अंबिका शाळेतील विद्यार्थी प्रतीक बासुतकर हा ठरला, तर द्वितीय क्रमांक अनुश्री वड्डेपल्ली व तृतीय क्रमांक स्वराली लोंढे यांनी पटकावला. स्पर्धकांना रोख रक्कम, ट्रॉफी, मेडल, प्रशस्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जुबेर बागवान यांनी वैभव गंगणे यांच्या कामाचं कौतुक करत आपण वैभव गंगणे यांच्या पाठीशी सदैव उभे राहू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
या ठिकाणी आयोजित केला आणि भारत देशाच्या भविष्य ज्याला आपण म्हणतो, हे समोर बसलेले सगळे माझे चिमुकले विद्यार्थी यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिला, असे माझे सहकारी सोशल मीडियाचे अध्यक्ष, नेहमी विद्यार्थ्यांसाठी काय तर काय माझ्या हातातून चांगला व्हावा या हेतूने कार्यक्रम घेणारे माझे सहकारी मित्र वैभवजी गंगणे आणि समोर उपस्थित सर्व माझे विद्यार्थी आणि सोबत आलेले त्यांचे पालकवर्ग.
वैभवजी, प्रथमतः तुम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. अजितदादा नेहमी माने साहेब त्याच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना माझ्यासारख्या तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दादांचा एक मत असतो की आपण समाजामध्ये वावरताना, काम करताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आपण केलं पाहिजे. त्याचा तत्वतंत्र पालन माझे सहकारी वैभवजी गंगणे करतात, त्याचा मला अभिमान आहे. वैभवजी, तुम्ही काम करत आहात, तुमच्या सोबत कायम पक्ष म्हणून पक्षाच्या आणि आपला सगळं राष्ट्रवादी परिवार आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे.
याप्रसंगी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.